हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे कुणाल
माझं नाव आहे वर्षा.
आणि आज आपण डिस्कस करणार आहोत आमचे पर्सनल हॉरर किस्से. तर आज आपण सुरू करूया वर्षाकडून.
हं. हो, आज आम्ही माझे काहीतरी पर्सनल आहेत. म्हणजे पर्सनल बोललं तर माझे पप्पांचे पण आहेत आणि काही आम्ही रेंटवर होतो तिथे पण आमच्यासोबत झालेलं आहे. तर मी आधी माझ्या पप्पांचं सांगते. जेव्हा माझ्या पप्पांचं लग्न नव्हतं झालं, खूप म्हणजे तेव्हा पप्पा काहीतरी असतील 20, 23चे असतील, 22, 23चे असतील पप्पा. आणि माझ्या आत्यांनी, मोठ्या आत्यांनी एक म्हणजे बंगलो टाईप घर असतं ना, असं घेतलेलं. म्हणजे पहिला कसं असायचं की पहिला असं लिव्हिंग एरिया, मग मिडलमध्ये किचन, मग बॅक साईडला एक बेडरूम, त्याच्या बॅक साईडला हे काय बोलतात वॉशिंग एरिया, वॉशिंग एरिया.
आणि हे कधीचं आहे, कुठल्या सणचं आहे?
सन तर एवढं आठवत नाही आता. पप्पा 22, 23 एजचे होते तेव्हा. एवढं सन आठवत नाही आहे, पण त्या टायमाला
ओके, म्हणजे 80s, 70 70sची गोष्ट आहे, 70s आणि 80sच्या मध्ये.
70, 80s may be.
Okay.
तर मग ते त्यांनी असं असं स्ट्रेट रो हाऊस कसं असतं एक,
हां, म्हणजे स्ट्रेट घरं असतात तसे.
हां, स्ट्रेट घर असतात आणि आजूबाजूला पण असतात, पण
हम्म. म्हणजे स्ट्रेट म्हणजे एकदम सरळ घर, म्हणजे हॉल असेल, किचन असेल, मग लास्टला किंवा बाथरूम वगैरे असतो, अंगण असतो तसं.
हो. हो, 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 तसंच, सेम तसंच.
अच्छा.
तर ते माझ्या आत्यांनी ते काहीतरी विकत घेतलेलं ते घर आणि त्यावेळेस माझी आत्या नव्हती राहत तिथे आणि ते असंच म्हणजे मोकळंच होतं ते घर, त्याच्यामध्ये कोणच राहत नव्हतं.
हम्म, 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 हम्म. ओके.
तर मग आत्यांनी काय केलं, पप्पांना पाठवायची तिथे, म्हणजे रात्रीचं झोपायला वगैरे.
हम्म,
पप्पांना बोलायची, तू जाऊन झोपू शकतोस, तुला झोपायचं असलं तर.
ओके. हम्म,
पप्पा पण त्यावेळेस यंग होते. पप्पा पण बोलले, हो हो, मी झोपेन एकटा, मला राहायचं आहे, मग मी राहू शकतो, मी एकटा राहणार, मला सवय आहे एकटं राहायची असं. तर पहिला 8 दिवस पप्पा गेले तर पप्पांना असं काही फील नाही झालं. पप्पा म्हणजे नॉर्मल होते. रोज झोपायचे, सकाळी उठून रिटर्न घरी यायचे. जे रोजचं रुटीन आहे पप्पांचं ते करायचे. एक दिवस काय झालं, पप्पा रात्री काहीतरी 12-1 वाजता लेट पोचले त्या घरी झोपायला आणि 12-1 वाजता काहीतरी पोचले पप्पा आणि पप्पा गेले आणि लॉक वगैरे खोलला.
हम्म,
आतमध्ये गेले. आतमध्ये जाऊन मग त्यांचं ते रोजचं म्हणजे क्लिनिंग वगैरे, झाडू वगैरे मारायचं, मग बिस्तर वगैरे असं टाकायचं, झोपायची तयारी करायची, त्यांचं ते चालू होतं.
हां. हं.
मग त्यांनी ते सगळं नॉर्मल रुटीन करत होते पप्पा. तर पप्पांना ना बॅक साईड म्हणजे जे वॉशिंग एरिया आहे ना, वॉशिंग एरियामधून कुठल्यातरी बाईचा असा आवाज आला बांगड्यांचा. म्हणजे काहीतरी कोणतरी काम करतंय त्या वॉशिंग एरियामध्ये, असं जसं काही कपडे धुतायत किंवा काहीतरी काम चालू आहे, त्या साईडनी पप्पांना आवाज आला.
अच्छा. हं.
तर पप्पांना आधी वाटलं की कोण घरात आहे वाटतं, तर पप्पांनी आवाज दिला की कोण आहे त्या साईडला, बॅक साईडला.
हो. हं.
तर तो कोणच न कुठे तिथून तर काही रिप्लाय आला नाही. त्या आवाज थांबला थोडासा, पप्पांनी आवाज देत नाही तर.
म्हणजे आवाज म्हणजे तुला ह्याचे पायलचे हे सगळं बांगड्या?
नाही नाही नाही, फक्त बांगड्यांचे, जसं बांगड्यामध्ये जसं कोण कपडे धुतंय, वॉशिंग एरिया होता ना, म्हणजे काम तिथे कपडे वगैरे धुवायचे किंवा भांडे वगैरे असं घासायसाठी तो एरिया होता.
म्हणजे? अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. समजलं. हां, हां. ओके.
तर ते एरियामध्ये मग पप्पांना असा आवाज आला की कोणतरी काम करतंय असं, कोण कुठली बाई तिथे अशी, म्हणजे त्या पप्पांना असं आठवलं नाही बाई वगैरे.
हं.
मग पप्पांना वाटलं कोणतरी घरातलंच व्यक्ती असेल, काहीतरी काम करत असेल. पण नंतर मग पप्पांनी एक आवाज दिला तर तिथून काही रिप्लाय नाही आला. तर पप्पांना वाटलं असंच माझा वयम असेल काहीतरी वेगळा. पप्पांनी आपलं आपलं जे काय आहे ते केलं. त्यावेळेस मोबाईल नाही, काय नाही, TV नाही, <laughs> काहीच नाही. पप्पा गेले, आपलं बिस्तर वगैरे टाकलं आणि ते झोपायची आपली तयारी करतात.
हं. ओके.
मग गेले पप्पा झोपायला आणि एक हाफ अन आवर काहीतरी पप्पा झोपले असतील. पप्पा सांगत होते असे की अर्धा एक तास मी असं झोपलो आणि परत ते आवाज यायचं चालू झालं, जसं कोणतरी काम करते त्या घरामध्ये.
हं. अच्छा.
म्हणजे परत त्या बांगड्यांचा आवाज यायला लागला.
मग?
आणि मग परत पप्पांनी असं उठले आणि त्या म्हणजे असं दरवाज्यातून असं वाकून बघितलं पप्पांनी की कोण आहे म्हणून त्या साईडला.
हां. अच्छा.
कारण ते स्ट्रेट असं घर होतं ना, म्हणजे प्रत्येक घराचा डोर आहे ना स्ट्रेट होता, म्हणजे असं.
हां, हां. तर ते हॉलमध्ये झोपलेले आणि कोपऱ्यावरून आवाज येत होता बांगड्यांचा.
हॉल हा कोपऱ्या म्हणजे बॅक साईडने वॉशिंग एरिया.
तर ते उठून बघायला लागले काय आहे?
ते हा ते असं उठले आणि पहिला असं असं वाकून बघितलं, तर त्यांना तिथे काही दिसलं नाही.
अच्छा. हां.
लाईट पण बंद होती त्या साईडची असं.
बंद होती म्हणजे अंधार होता त्या साइडला?
हा, अंधार होता आणि पप्पा आणि पाण्याचा आवाज येत होता. तर पप्पांना काय वाटलं, मे बी नळ वगैरे असं काहीतरी म्हणजे चालू राहिला असेल, मी कदाचित सोडून किंवा पाणी पाणी हा.
हां. हां. वयम आहे काय असं. अच्छा.
तर पप्पा गेले, आवाज देत देतच गेले, कोण आहे कोण आहे बोलत बोलतच गेले.
हं, हं.
तर जसं पप्पांनी लाईट चालू केली ना, तर पप्पांना दिसलं एक बाई हिरव्या साडीमध्ये काहीतरी काम करत बसली. म्हणजे ती म्हणजे काहीतरी म्हणजे ती ते असं एक खड्डा असतो पाण्याचा, तिथे पहिला असा खड्डा होता पाण्याचा, त्या खड्ड्यातून असं पाणी घेऊन ते पाणी भरायचं होतं.
अरे बापरे!
ते ती त्या खड्ड्यातून पाणी काढते आणि काहीतरी काम करते.
आणि जेव्हा तुझे वडील आले तेव्हा घरात कोण नव्हतं?
नाही, ते घर असंच ना, म्हणजे तिथे कोण
म्हणजे लॉक होता बाहेरून आणि नंतर कोण नाही आला घरी?
नाही, कोणच नाही, पप्पाच फक्त जायचे झोपायला.
पप्पांनी साफसफाई केली, झोपले, नंतर हे सगळं चालू झालं.
हे हाफ अन आवर, एक अर्धा एक पाऊण तासांनी पप्पांसोबत असं झालं.
अच्छा. मग नंतर काय झालं त्याच्यानंतर?
मग पप्पांनी बघितलं एक बाई हिरव्या साडीमध्ये आणि एवढी मोठी त्यावेळेस माहिती बायका नथ घालायच्या, ते बायका नथ आणि एवढा मोठा कुंकू.
बघितलं बाबा पप्पांनी मग? हां. हां, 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 हां. म्हणजे ती कशी बसलेली? पप्पांच्या साईडला तोंड करून बसलेली काय?
हा हा म्हणजे ते बाथरूम म्हणजे पप्पांच्या साईडला पप्पांनी तिला बघितलं आणि ती काहीतरी असं काम करत बसलीये.
अच्छा, मग?
पप्पांनी जसं बघितलं पप्पांना म्हणजे असं थांबलेच नाही तिथे एक सेकंड पण, काहीच बोलले नाही.
हं.
पप्पा डायरेक्ट म्हणजे त्या साईडनी त्या वॉशिंग एरियामधून निघाले आणि सीधा घरी.
हं, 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 हं.
म्हणजे रात्री काहीतरी 1:30-2 पप्पा बोलत होते वाजले असतील.
हां.
मी हॉलमधून हॉल म्हणजे सगळं ते दरवाजा उघडा सगळं म्हणजे असं ओपनच ठेवून पप्पा पळाले तिथून.
अरे बापरे!
म्हणजे थांबलेच नाही पप्पा तिथे. पप्पा बोलले नाही मी मग गेले घरी. आणि त्यावेळेस रात्री मग कोणाला काहीच बोलले नाही की मी असं काय रात्री बघितलं किंवा काय, कारण सगळे झोपलेले होते. नेक्स्ट मॉर्निंगमध्ये मग पप्पांनी आत्यांना, आजीला आणि सगळ्यांना सांगितलं की ना मी रात्री झोपायला गेलो पण मला असं असं काहीतरी दिसलं.
हं.
आणि पप्पांना खूप ताप आला होता, म्हणजे एकदम बोलतात ना पप्पा तापले होते एकदम माझे खूप आणि एकदम आजारी होते.
हां.
मग आजीने आत्यांनी त्यांना, आत्याला माहिती होतं, आजीलाही माहिती होतं, कारण ते घर जे आत्यानी घेतलेलं ना तर ते माझ्या आजोबांच्या काकांचं घर घेतलेलं तिने, म्हणजे तिच्या पंजोबांचं, म्हणजे काका पण, हा त्या फॅमिलीमधूनच होती ती.
अच्छा, म्हणजे तर तुमच्या फॅमिलीमधूनच कोणतरी आहे ते.
पण ती म्हणजे माझ्या आजीची सासरे होते ना त्यांची, म्हणजे त्यांची मुलगी या कोण असं बोलू शकतं, थोडं लांबचं नातं आहे. तर ते ती बोलतात तिथे ना ऍक्च्युली फाशी घेतलेली तिने. तिला खूप म्हणजे तिचे मिस्टर खूप मारायचे करायचे त्यावेळेस पूर्वी. तर ना तिने त्या रूममध्ये जे वॉशिंग एरिया आहे ना तिथेच तिने फाशी घेतलेली.
अरे बापरे!
आणि ते सगळ्यांना माहिती होतं घरामध्ये, पण पप्पांना असं म्हणजे काय एवढं हे नव्हतं, माहिती नव्हतं. आत्याला पण माहिती होतं की ती म्हणजे कोणी बघितली नव्हती तिला असं म्हणजे, पण त्या घरात त्रास होतो माहिती होतं, म्हणून आत्या माझी राहायला जात नव्हती.
कारण माझ्या आत्याने तर घर घेतलं, पण ती राहायला तयार नव्हती, कारण त्या घरामध्ये असं असं आहे.
हं. म्हणजे त्यांच्यासोबत पण झालेलं हे पास्टला त्यांनी बघितलं असेल काय असं?
नाही, ती कधी गेलीच नाही. माहिती होतं तिला, पण ती गेलीच नाही कधी राहायला.
अच्छा. Okay, okay. त्याच्यानंतर कोण गेलं त्या घरात राहायला?
हां, त्या लोकं नंतर त्यांनी पूजा वगैरे केली, भरपूर पूजा केली, हे केलं.
अच्छा.
मग शांत केलं.
शांत केलं घराला. अच्छा, अच्छा.
त्याच्यानंतर पण त्याच्यानंतरही ते घर म्हणजे ना एकदम भयानक बोलतात ना, ते एक पुराणी हवेली <chuckles> त्या टाइपचंच दिसत होतं.
हां, म्हणजे त्या घरात त्यांचा वास आहे आणि त्या घरात ते राहतात.
हां. ती कोणाला काही करत नाही, काय नाही.
करणार नाही, पण ते राहतात त्या घरात.
पण कारण ते फॅमिली मेंबर आहेत, तर ते ते कोणाला काहीच करत नाहीयेत.
बरोबर आहे. वेल, पण आपण एक सिंगल माणूस त्या रूममध्ये आहे आणि या सगळ्या गोष्टी होतात त्याच्यासोबत.
हं.
तर हे तर कोण पण घाबरणार.
हो.
चांगल्याने चांगला माणूस घाबरून पळून जाणार तिथून.
तर पप्पांनी तेच केलं. पप्पांना म्हणजे काय, पप्पा टीन एजमध्ये होते. पप्पा 22, 23च्या एजमध्ये होते.
हां. ओके.
आणि ते अचानक पप्पांसोबत असं झालं, तर पप्पांनी त्यावेळी सगळं घर वगैरे सगळं म्हणजे सगळं सोडलं आणि असंच निघून गेले ते.
आपण हां. Okay, okay. तर आपण आता तू डिस्कस करतेस घराबद्दल, तर आमचा पण एक घर असं होतं जेव्हा जेव्हा मी शाळेत होतो, तर माझे वडील आमची कंडिशन नव्हती एवढी, आमचं स्वतःचं घर नव्हतं.
हं. हां.
तर त्यांचा एक मित्र होता, आम्ही भाड्यावर घर शोधत होतो. त्यांचा एक मित्र माझ्या वडिलांना भेटला. खूप दिवसानंतर पप्पांनी सांगितलं की मी घर शोधतोय. तर तो बोलला की माझं घर आहे डबल, वरती आम्ही राहतो, खालती तुम्हाला देतो.
हं.
तर आम्ही पप्पा बोलले ठीक आहे, भाडा पण रिझनेबल होता. तर आम्ही पप्पांनी हो केलं, डिपॉझिट वगैरे दिली आणि आम्ही मग शिफ्ट झालो तिथे. तर शिफ्ट झालो की तिथे असं व्हायचं की दर पौर्णिमा किंवा full moon day, sorry full moon night, तर त्या टायमिला घरात ना फुल धूर, ब्लॅक कलरचा धूर व्हायचा पूर्ण घरात.
हं. हं. हं.
आणि आम्ही काय करायचो नाही, आमचा गॅस वगैरे सगळं बंद राहायचं त्या टायमिला. आणि खास करून हे रात्रीच्या टायमिला व्हायचं आणि सकाळी आम्ही उठून बघायचो तर आमच्या स्किन, आमच्या पूर्ण बॉडीवर ब्लॅक कलरचा पावडर लागलेला असतो. तर आम्ही परेशान झालो आणि त्या घरात खूप काय खूप काय असे झालेत. त्याच्यानंतर मग माझ्या वडिलांनी एकदा त्यांच्या मित्राला विचारलं की हे असं का का होतो आमच्यासोबत. तर तो बोलला की या घरात दोन माणसं जळून मेलेत.
हं.
तर हे पौर्णिमा वगैरे असतं ना, तर रात्री ते येतात, कोणाला काय करत नाही. आम्ही त्यांना बांधलंय, म्हणजे कोणाला काय हार्म नाही करायला पाहिजे असं. पण ते येतात, त्यांना थांबवू नाही शकत, कारण ते तिथे राहायचे आणि ते त्यांची मृत्यू झाली तिथे. तर असे खूप काही किस्से त्या घरात पण झालेले आहेत, आपण नंतर डिस्कस करूया. आणि अजूनही आपण पुढे जाऊन तुझ्या फॅमिलीचे काय किस्से असेल ते शेअर कर आमच्या सगळ्यांसोबत. आणि मी माझ्या घरी पण खूप काय झालं, आमच्या मित्रांसोबत पण भरपूर असे खरे किस्से झालेले आहेत, आम्ही डिस्कस करूया तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो.
आणि त्यापर्यंत प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत बनून राहा. Thank you.
Thank you.